तुम्ही ते पाहू शकाल, खरवस एकदम मस्त असा शिजला गेलेला आहे आणि त्याला रंग पण खूप छान आलेला आहे. कट केल्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, याला मस्त अशी जाळी पण आलेली आहे आणि असा मस्त जाळीदार खरवस कसा बनवायचा ते आज आपल्याला पाहायचं आहे. नमस्कार, मी रोहिणी, रोहिणीज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर सर्वात अगोदर खरवस बनवण्यासाठी आपल्याला इथे चिकाचं दूध लागणार आहे. म्हणजेच की गाय व्याल्यानंतर जे पहिल्या दिवशी दूध असतं ना, त्या दुधाला चिकाचं दूध असं म्हणतात आणि त्याच दुधापासून अशा मस्त वड्या बनतात. तुम्ही 2 दिवसानंतर जर हे असे दूध घेतले आणि त्याच्या वड्या बनवायच्या म्हटलं तर त्या बनवता येणार नाहीत. त्याच्यामुळे तुम्हाला गाय व्याल्यानंतर जे पहिल्या दिवशी दूध असतं ना, त्याच्यापासूनच ह्या वड्या बनवायच्या आहेत. इथे मी 1 लिटर दुधासाठी 250 ग्राम साखर घेत आहे आणि ही साखर याच्यामध्ये घालून घ्यायची आणि याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. साखर पूर्णपणे विरघळली पाहिजे अशा पद्धतीने याला हलवून घ्यायचं आहे. तर हे चिकाचे दूध किंवा हा खरवस आपल्यासाठी खूप पौष्टिक असा ठरतो. शहरी भागामध्ये जर आपल्याला हा पाहिजे असेल तर पटकन अवेलेबल पण होत नाही किंवा तो एकदम प्युअर पण नसतो. त्याच्यामुळे आपल्याला गावाकडे गेल्यानंतर हा एकदम प्युअर असा चिकाचं दूध भेटतं आणि त्याच्यापासून मस्त असा खरवस बनवता येतो. तर इथे मी 2 चमचे याच्यामध्ये विलायची पावडर घालून घेतलेली आहे आणि परत त्याला व्यवस्थित छान असं मिक्स करून घेतलं. विलायची घातल्यामुळे आपल्या या खरवसला चव खूप छान येते. आता आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर शिजवून घेण्यासाठी मी इथे स्टीमर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला वड्या बनवून घ्यायच्या आहेत. तर स्टीमर मधील एका भांड्यामध्ये मी चिकाचे हे दूध घालून घेतले. त्याच्यानंतर इथे स्टीलच्या भांड्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी छान गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी ही जाळी असलेल्या स्टीमरचा भाग ठेवत आहे आणि त्याच्यावरती आपण जे चिकाचं दूध ओतून घेतलं ते भांडं ठेवून घेत आहे. तर अशा पद्धतीने याला वाफवून घ्यायचं आहे किंवा स्टीम करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे स्टीमर नसेल तर तुम्ही एका मोठ्या भांड्यामध्ये किंवा कढईमध्ये पाणी घालून घ्या, त्याला गरम करून आपल्याकडे एक कॉमन स्टँड असतं भाजी ठेवण्याचं, ते स्टँड त्याच्यामध्ये ठेवा आणि नंतर त्याच्यामध्ये ज्याच्यामध्ये आपल्याला वड्या बनवायच्या आहेत ते भांडं ठेवून झाकण ठेवून द्या. तर मी ते अशा पद्धतीने अगोदर स्टीलच्या पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं, नंतर एक जाळीचं स्टीमरचा भाग ठेवला आणि वरती अशा पद्धतीने चिकाचं दूध ओतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये हे पॅक बसणं खूप गरजेचं आहे. याच्यामध्ये थोडी पण वाफ जायला नको, याच्यासाठी मी ही प्लेट याच्यावरती झाकून घेतलेली आहे. आता याला साधारण आपल्याला अर्धा तास छान असं शिजवून घ्यायचं आहे.
अर्ध्या तासानंतर तुम्ही इथे पाहू शकता आपला खरवस एकदम मस्त असा बनवून तयार झालेला आहे. आपण याच्यामध्ये विलायची पावडर घातली, त्याच्यामुळे हा वरती दिसायला पण खूप छान असा दिसतो आहे. आणि मी पाहिलं तर हा हाताला अजिबात चिकटत नाही, म्हणजे मस्त असा शिजला गेलेला आहे. आता याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर इथे मी खाली काढून घेतलं, याला थंड पण करून घेतलं आणि तुम्ही इथे पाहू शकता मस्त असा आपला खरवस शिजला गेलेला आहे. रंग पण खूप छान आलेला आहे आणि याला जाळी पण खूप छान अशी पडलेली आहे. तर अगोदर आपल्याला साईडनी याला काढून घ्यायचं आहे आणि नंतर याच्या वड्या आपल्याला पाडून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने जर तुम्हा कुणाला खरवस कसा बनवायचा हे माहीत नसेल तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या नक्कीच लक्षात येईल. जर तुमच्याकडे स्टीमर नसेल तर काय करायचं ते पण मी इथे तुम्हाला सांगितलेलं आहे. एखादं भांडं घ्या, त्याच्यामध्ये पाणी गरम करायला ठेवा आणि एक स्टँड ठेवून ज्याच्यामध्ये आपण ह्या खरवस बनवणार आहोत ते भांडं ठेवून वरती झाकण ठेवून द्या. तसा पण खरवस एकदम मस्त असा शिजला जातो आणि मस्त असा बनला पण जातो. तर इथे मी तुम्हाला कट करून त्याची एक वडी साईडला काढून दाखवते. तुम्हाला पाहिल्यानंतर लगेच लक्षात येईल त्याला मस्त अशी जाळी पण पडलेली आहे, एकदम परफेक्ट असा बनलेला आहे, छान शिजला पण गेलेला आहे आणि रंग पण खूप छान आलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा हा खरवस बनवून पहा आणि खायला पण हा तेवढाच टेस्टी असा लागतो. तर पाहताच खावासा वाटणारा आणि शहरी भागात तर अवेलेबल नसणारा किंवा एकदम मस्त खरवस इथे बनवून तयार झालेला आहे आणि पाहायला तुम्ही पाहू शकता काय सुंदर असा दिसत आहे. तर आजची ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि
रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.